लय थेकडं लय थेट.
तर इथं पुढं रोड चांगला आहे.
आपण
इकडं अशा खाली ना दारे आहेत ना, विषयच नाही. तिकडे हर हर महादेव नावे वरती, तिकडे सनसेट वर राहिला आणि याच्यात असं बघा.
रोड बी आणि डायरेक्ट दरीत आम्ही शेवटच्या कडे जाणार, फक्त तुम्ही शेवटपर्यंत बघा.
हा डायरेक्ट दरीत. हा हा शेवटपर्यंत बघा, दरीत दरीत तुम्हाला डायरेक्ट. आता नाच करता काय, गाडी घेऊन जातो डायरेक्ट दरीत आता.
डायरेक्ट गाडी तिथे जातो घेऊन.
राम राम. ते वन टी शर्ट आहे बरं का. आणि आम्ही चाललोय महादेवाला वजनात. कसं वजनात माय केस गांधीजीच्या काळातले डायरेक्ट. नादच नाही काय. तुम्हाला रोड दाखवतो, थांबा एक मिनिट. आणि असं आमच्या गावातला रोड आहे नासका आणि लालपुरी.
आता आता होणार ते काम.
हा होणार आहे ते आमच्या गावात काही दिवसांनी. आता तुम्हाला दाखवतो मंदिर. थांबा आता. वातावरण कसं काय, मुंग मुंग वातावरण नुसतं मुंग. चला तुम्हाला महादेवाचं मंदिर दाखवतो तुम्ही, थांबा आता. हे बंटी शेटी कटिंग करून आलाय काल घरी. कसं आहे वातावरण, नुसती डोंगर आमच्या गावात सारी सारी साडी साती नुसती साऱ्यात भांगा रोड. आमची गाडी पळा ना त्याच्यावर, ती डाकडाक करायला लागली. सारं आहे आमच्या गावात, फक्त रोडच नाहीत आमच्या गावात. ते रोड करून घ्यायना जागा. आता कुठं रोड नसलं तरी जमान, पण इकडे महादेव रोड पाहिजे होता का नाही. वातावरण कसं आहे पण पावसाळ्यात असं नाद असतं ना, विषय नाही डायरेक्ट. हे असं वातावरण कसं आहे नातखोळा. आता सनसेट होणार इकडं, थांबा तुमच्या भाषेत सनसेट, तिथं रील काढायला जाणार आम्ही. वातावरण पावसात असं नाद असतं ना, विषय टॉपचा असतो डायरेक्ट. आणि या डोंगरात मी काय दिवस गाय सारलेले आहेत. तू आता का रे, आम्ही लहानपणी लय का कुठाने गेलेले आहेत.
आम्हाला आम्ही शारडा बेलडा वळायचो, आम्ही हेच गाय घातलेली
हा शाळा वेळा वळलेले, पण आता मग आम्ही जर शिकेला प्रोफेशनल व्हायला लागलो. नाही काही दिवसांनी वळू परत, काही अडचण नाही, लाजत नाही आम्ही.
तरी होत आहे ना. आता ते दिवस येते ना आमचे.
आता कामाला आम्हाला संडे वेळी हिंडत होतो आम्ही नुसते.
आम्ही चार दिवस काम करतो आणि एका दिवस सारे उडतो.
हा नुसतं वाजण्यात हिंडायचं, काय असू नसू. होय, चार दिवस पाच दिवस सहा दिवस काम करायचं आठवड्यात.
हा
किती दिवस असते ते नाही माहित मला, पण ना सहा दिवस काम करायचं, एक दिवस असं वजनच हिंडायचं ना. पण आज नाही आम्ही वाजणार, आज सहा दिवस आज जरा इथं चालू त्याच्यामुळं नाही तर लय वाजणार हिंडत आम्ही, नादच नाही करायचा.
हिंडलो होतो तरी बी आम्ही गेलतो, आम्ही तीनशे पेट्रोल आलेलो.
तरी बी गेलतो आम्ही. तुम्ही मिनी ब्लॉक बघत जा, आम्ही तीनशे पेट्रोल घालून आलोय आणि बाकीचा खर्च तर वेगळाच असतो. त्यामुळे वातावरण बघा तुम्ही, नादच नाही काय. पुढे तुम्हाला वातावरण नाही. आता रोड लय भांगार आहे फक्त, नाही ते वातावरण पावसात असं नाद असतं ना का विषय नाही. आता जाणार नाही राहिले इकडे कोण नाही, तुम्हाला जाणार जावली असते, जाणार लय हिंडत येते रोडनी. हरणं बिरणं असते ते इथंच, हरणं असते ते इथंच. मग काय आता काही दिसा ना, आता दुष्काळ पडला सगळं तिकडे खाली. त्याला पापी माणसं असते त्याला नाही दिसत, पुण्यवान माणसाला आता आम्ही तिकडूनच व्हिडिओ चालू करून आलो.
आता मग आम्हाला आता मग आम्हाला दिसते, पण तुमच्या नजर वाटते त्याच्यामुळे तुम्हाला दिसणार ते.
हा <laughs> तुमच्या तुम्हाला धावायची त्याच्यामुळे दिसणार. हा मग तुमचं नशीब चांगलं असतं, दिसते तुम्हाला पण. फक्त रोड लय भांगार आमच्याकडे, रोड आलंय भांगार येत, रोड रोड नाही रोड आलंय भांगार येत आमच्याकडे. काय सांगा आता जे आहे ते बरं आहे. तुम्हाला दरी दावी, तुम्ही तुम्ही फॉलो करीना रे मला टपा टपा, नाही तुम्हाला पावसाळ्यात दरी दाविली असती.
रोज खाली उतरलो होतो आम्ही.
हा, रोज खाली उतरला फॉलोअर्स करून टाका आपली, डायरेक्ट रोज खाली उतरतो तुमच्या घरचा. हा मग वातावरण बघा आता एकदा कसं काय. तिकडे महादेवाचं मंदिर आहे, तुम्हाला वरती जाऊन दाखवतो होता माझे, तुम्हाला महादेवाचं मंदिर दाखवतो. या दर्या बिर्या तिकडं आमच्या गावातल्या पोरांना माहित असेल त्या दर्या. इकडं अशा खाली ना दर्या आहेत ना, विषयच नाही. तिकडं हर हर महादेव नाव आहे वरती, तिकडे सनसेट राहिला. आणि याच्यात असं याच्यात असं नाच पाणी होतं ना, विषय टॉपचा असतो डायरेक्ट. नादच नाही कारण खाली लय भारी. आणि तुम्हाला ना इकडं महादेवाचं मंदिर आहे बरं का. तुम्हाला आता लिलियम पार्क कशी तिथं जा तुम्ही, म्हणजे मग काय जाईन आमची चार्जिंग जाईल तिकडे, रोड लय भांगारी. तुम्हाला वरून लिलियम पार्क दाखवतो, तिथं असा भारी पॉईंट आहे ना रील काढायला नाही का, व्हिडिओ व्हिडिओ शूट करा. या तुम्ही मला मेसेज करा, आपण तिथं जाऊ. पण आता बघा आमची गरिबी चालू आहे म्हणून आम्ही जात नाही तिथं. तुम्हाला वातावरण दाखवतो तसं एकदा पाया पडू चला. जय गुरुदेव दत्त, जय गणपती बाप्पा. हे महादेवाचं मंदिर आहे. जय नंदी महाराज की जय हो, जय नंदी महाराज की जय हो. घ्या दर्शन एकदा तुम्ही. जय भोलेनाथ. कसं आहे मंदिर? भोलेनाथ बाबा की जय हो. खिरणीचा महादेव, खिरणीचा महादेव बरं का, बघून घ्या. जय श्री महाकाल. आणि आमचा बंटी शेट्टी. तुम्हाला आता वातावरण देतो, मंदिर पाहून घ्या एकदा, बाहेरून देतो तुम्हाला परत.
शेवटपर्यंत बघत राहा.
आता आहे ना खास तुमच्याकरता चाललोय बरं का इकडे. आता आम्ही तर कधी जात नाही, आम्हाला टाइम नाही राहत तेवढा, पण तुमच्याकरता चाललोय. आणि तुम्हाला आता आहे ना रोड दाखवतो कसा आहे बघा.
रोड बी आणि डायरेक्ट दरीत आम्ही शेवटच्या काढा जाणार, फक्त तुम्ही शेवटपर्यंत बघा.
हा डायरेक्ट दरीत. हा हा शेवटपर्यंत बघा, दरीत दाखवतो तुम्हाला डायरेक्ट. आता नाच करता काय, गाडी घेऊन जातो डायरेक्ट दरीत.
डायरेक्ट गाडी तिथे जातो घेऊन.
आता डायरेक्ट विषय टॉपचा करून टाकतो डायरेक्ट. कसं काय रोड बीड बघा तुम्ही एकदा. सनसेट व्हायला लागला इकडं. येऊ.
गाडी जाणार का परत?
हा गाडी नाही आता आता आम्ही तुमच्याकरता गाडी खाली उतरू राहिलो चार्जिंगची. तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आता आता पडलो होतो, गाडी जर नाही चढली येताना आम्ही लुटीत आणतो.
जाबे हिची हवा जाते राव परत. दानका बिनका लागलं मग काय करायचं?
हा
दगडा दानका बिनका लागलं मग
आता बंद झाली का? आता बघा आमच्या गाडीची हवा चालली भाऊ, काय सांगा आता तुम्ही ब्लॉग शेवटपर्यंत बघा फक्त. नाही की आमच्या महादेवाचं मंदिर इकडं असं नाद वातावरण आहे ना, नादच नाही करायचं. एकदा या तुम्ही फक्त. हे काय इथं बोर बीर घेतलेला आहे, विषय टॉपचा आहे डायरेक्ट. पाणी बी इथून वर. इकडं मंदिर आणि इकडे नुसत्या दाऱ्या बिऱ्या, खड्डे बिड्डे, रोड असे एवढे.
बाबा लय दगड इकडे, जर टायरला लागलं ना तर हवा जाईल आपली.
पाय पाय जायचं मग
लय थेकडं लय थेट
तर इथं पुढं रोड चांगला आहे.
आपण.
दिलं भाऊ मला उतरून, काय सांगा आता, मला उतरून दिलं यांनी. आता आमच्या गाडीचा लय मोठा प्रॉब्लेम, आमची गाडी डायरेक्ट हवा सोडून दिली. आमच्या गाडी डायरेक्ट हवा जाते अचानक मध्ये, भयानक मध्ये. चाललो भाऊ पायी पायी, मग काय आता केस तर लय बेकार असते ना. कसं आहे मंदिर निवांत एकदम वातावरण. रोड असा भंगार आहे ना, रोडा लय भंगार आहे आमच्याकडे रोडा. आता आम्हाला रील काढायचं नियोजन आहे. तुम्हाला डायरेक्ट वरून लिलियम पार्क जायचो. लिलियम पार्क कोणाला कोणाला माहिती, डायरेक्ट वरून जायचो तिथून, टॉपवरून जायचो, टॉपवरून. हे गेलं पुढं नासक पळत ती गाडीची जाते हवा. मग आपली ते लोक धडका नाही लेस नाही, गोळी म्हणे गेली असती बुंग. चल रे.
चलो, नाद करायचा लय, नाद करायचा लय फक्त. एक इकडे दरी, नादच नाही करायचा नादच. अख्खी दरी खाली इकडे ना नांग काय नांगर तशी तू नांगर तशी नांगर तशी एवढा बेकार आहे ना. तुम्ही मला कमेंट मध्ये मला सांगा फक्त नांगरता दाखव तेव्हा आपण नांगरता असाल इतका भयान विषय आहे तिथं फाटून हातात डायरेक्ट बघितलं तुमची होय.
मग काय
आणि रोडात अशी भांगायचं आमच्याकडे रोडा. थांबा तुम्ही दोनच मिनिटं, असं भयान वातावरण नाही तुम्हाला बोरिंग वातावरण तुम्ही नाही तर आता. आता आहे ना हे काय विषय माहिती आहे का? हे हे काय माहिती आहे का? कुसाळ आहे बरं का, कुसाळ कुसाळाची झाडं म्हणते त्याला आमच्याकडे. आता तुम्हाला आहे ना ते कसं वेगळं वाटत नाही का, पण हे खरंच कुसाळाची झाड आहेत. आता नुसते कुसाळ आहे तिथं तुम्हाला आता एकदम भारी ना, असा एकदम नाद नादारा राहतो. हे कुसाळाची झाड आहे सगळे नाही का, काही गावात आहे. आणि जे असे वरती आलेले हे बोन्स हे कुसाळाची झाड आहेत. आणि आता इकडे तरी बघा तुम्हाला अजून आहे ना अजून नाद वातावरण राहतं. थांबा तुम्ही दोन मिनिटं. अशा लय भांगा रोड मध्ये जाऊ राहिले आम्ही.
शेवट पण बघा तुम्ही फक्त.
तुम्ही शेवटपर्यंत बघा फक्त, तुम्ही तुम्हाला दरीतच नेऊन घालतो डायरेक्ट. कसा आहे नजारा? नजारा आहे का नाही टॉपचा? इकडे सनसेट हो राहिला आता. रील बिल तुम्हाला काढायचं असली या तुम्ही मला फोन करा, आपण तुम्हाला घेऊन येतो मी या पॉईंटला. नादच नाही काय असा पॉईंट टॉपचा आहे ना. आणि आमचा बंटी शेट आहे, बंटी शेटला वर रीलचा नाद नाही, नाही आम्ही दररोज आलो असतो. होय बंटी शेट काय म्हणणं तो.
ड्रायव्हर नाही नाही
आणि इकडे काय नाही, नुसतं इकडे बघायला फक्त कुसाळ आहेत. आता म्हणजे हे कुसाळाचं झाड आहे नाही का, हे असे कुसाळ आहेत, हे दिसते ना तुम्हाला, हे असे बोन्स जे आलेले आहेत का ते कुसाळ आहेत, ते पॅन्टी लागायचे असे घालून. एक हे सगळे कुसाळाचे झाड आहेत इकडे. आणि पावसाळ्यात जर तुम्ही आले ना नादच करायचा नाही मग. पावसाळ्यात असं बेकार वातावरण असतं ना, फक्त ना गाडी चांगली घेऊन या नाही का, मोटरसायकलातला फोर व्हीलर बिल व्हीलर काही येत नसते इकडं, नाही मग पाय पाय यावं लागेल सर. मग तुम्ही बघा, नाही तर माझ्याकडे या, मी घेऊन येतो तुम्हाला. नादच नाही का तुम्हाला वातावरण नाही आमच्या गावात या तुम्ही. हा, हे असे झाडं बिडं इकडे एकदम बेकार, तुम्हाला बेकार सीन देतो. थांबा तुम्ही आता.
करून इथूनच
हा चल, आता तुम्हाला डायरेक्ट दरीत नेऊन घालतो. हा. तुम्हाला डायरेक्ट दरीत म्हणलो होतो का नाही, डायरेक्ट दरीत. आता गाडी डायरेक्ट दरीत घालतो आम्ही. हा कसं आहे मग, कसं आहे? जाऊन दे जाऊन दे जाऊन दे, लिलियम पार्क कशी डायरेक्ट. हा कसं आहे वातावरण? वातावरण कसं आहे सांगा तुम्ही एकदा मला. इकडं असा नजारा आहे, इकडं सनसेट आहे, आणि रील काढायला पॉईंट कसे आहे इकडं. सगळं आमचा इमामपूर घाट आहे, आपला सोळाशेचा ट्रॅक येऊ. हे बंटीने बनलेलं आहे ते, ते तिकडचं ते लेवल बिवल सगळं आमचं बंटी शेटचं काम आहे.
लेवल बिवल खाली
ते समोर दिसू राहिली ती. आणि ते तिकडं मुरून उकरीलेला आहे का तो बंटी शेटने उकरीलेला आहे. <laughs>
आपल्याकडे डब्बर बिब्बर नाही पण तरी उकरीत आपण.
हा तरी उकरीत आपण. वातावरण बघा तुम्ही एकदा, परत नाही तुम्हाला कसं इकडून डोंगर आहे, इकडून एक खालून वर यायला रोड आहे नाही का लिलियम पार्क पासून असा, इकडून असा आणि असा अख्खा डोंगर आहे नाही का महादेवाचा. इकडे खाली ना दर्या बिर्यात, आणि ते तिकडे नांगर तशी ते सनसेट दिसतोय त्याच्या खाली इकडं, आणि इकडे वरती ते महादेवाचा डोंगर आहे आणि इथं समोर महादेव आहे. आणि असं इकडं मग लिलियम पार्क बिलियम पार्क तुम्ही इकडे जातात ना खाली, तर ती एम I D C पांढरी पूल, इकडे वांजोळी गुंजाळ आहे इकडे कुठंतरी. ओके मध्ये विषय सगळा. आता आम्ही दोन तीन रील बिल काढतो. एवढं तुम्हाला लावलं म्हणलं आता तुम्ही सबस्क्राईब बिस्क्राईब करा, दहा पंधरा कमेंट आणा डायरेक्ट नात करून टाका. हा. आता आम्ही गाडी कुठे घेऊन आलोय तुमच्या करता, इथून गाडी खाली गेली तर इथं काही दिवस आम्ही शाळा बिळा सारलेले बरं का. विषय टॉपचा आहे डायरेक्ट. लय आहे घातलेली आम्ही सारी, पण काय आता जरी येड्या सुधारलो तर आता आता केस वाढून बाबा बिबा होत ओके मध्ये. या काडानीला शाळा चारलेले काही दिवस इथून खाली इकडून असे यायला रोड आहे, इथं शाळा चारलेल्या त्या काडानीला. येऊ चला भेटू उद्या.